रामकृष्ण हरी. आज मी आलेली आहे शिवालयामध्ये, माझ्या मूळ गावी. तर आज आलेलीच आहे आणि मंदिरही मोकळं आहे. तर आज आपण थोडक्यात शिवलिंगाची माहिती जाणून घेऊया आणि शिवलिंगाला आल्याच्या नंतर नेमकं पाणी कसं वाहावं हे थोडक्यात जाणून घेऊया. तर हे शिवलिंग जे आपल्याला दिसत आहे हे फक्त एकच शिवांचंच फक्त स्थान आहे असं नाही. तर या शिवलिंगावरती भोलेबाबांच्या 13 संतानांची स्थानं आहेत. तर भोलेबाबांची 13 संतानं नेमकी कोण होती, तर त्यांची नेमकी सगळ्या मुलांची स्थानं कुठे कुठे आहेत हे जरा मी तुम्हाला सांगते. शिवलिंगावरती जेव्हा आपण जल अर्पण करण्याकरिता येतो तर आल्याच्या नंतर लगेचच शिवपिंडीवरती जल कधीच अर्पण करायचं नाही. जे शिवलिंग आहे त्याच्यावरती तर करायचंच आहे, परंतु अगोदर सुरुवात कुठून करायची ते मी तुम्हाला सांगते. हे जे शिवलिंग आहे, शिवलिंगाच्या उजव्या बाजूला म्हणजेच जसं की तुम्ही इथे पाहू शकता, आल्याच्या नंतर श्री गणेशाय नमः म्हणून अगोदर तिथे जल अर्पण करायचं शिवपिंडीच्या उजव्या बाजूला. त्यानंतर जे डाव्या बाजूचं हे स्थान दिसत आहे हे स्थान आहे कार्तिक स्वामीजींचं स्थान. नंतर इथे जल अर्पण करायचं. त्यानंतर भोलेबाबांची कन्या ज्यांचं नाव आहे अशोक सुंदरी, त्यांचं स्थान गणेशजी आणि कार्तिकेय यांच्या अगदी मध्यामध्ये जे ही उंचावरचा भाग आपल्याला दिसतो तिथे आहे. ती तिसऱ्या क्रमांकाला इथे जल वाहायचं. त्यानंतर हे जे शिवपिंड दिसत आहे, हे शिवपिंड हे जी कड याची दिसत आहे ही कड काही साधारण नाही. ही कड म्हणजेच आहे पार्वती आईंचा हात. या हातावरती हे पिंड त्यांनी घेतलेलं आहे असं त्याचा अर्थ होतो. तर त्यानंतर चौथ्या क्रमांकाला अगोदर असं गोल पाणी वाहून घ्यायचं आणि जेव्हा हे गोल पाणी वाहून होईल त्यानंतर शिवपिंडावरती पाणी वाहायचं. जेव्हा शिवपिंडीवरती आपण पाणी वाहतो तेव्हा काय म्हणायचं, तर तेव्हा आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्रही म्हणू शकतो किंवा ओम नमः शिवाय म्हणू शकतो. परंतु एक नियम आहे, मी तुम्हाला सांगत आहे म्हणून बोलत आहे, परंतु ज्यावेळी आपण शिवलिंगावरती जल अर्पण करतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची की बोलायचं नाही. जेव्हा आपण पाणी अर्पण करतो, अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा जाप मनामध्ये करणं फार महत्वाचं आहे. जेव्हा पिंडीवरती पाणी वाहायचं होईल त्यानंतर शिवजींच्या ज्या 5 कन्या आहेत त्यांचं स्थान असतं या जलाधारीमध्ये. इथे पाणी वाहायचं झाल्याच्या नंतर जलाधारीमध्ये पाणी वाहायचं. जलाधारीमध्ये पाणी वाहिल्याच्या नंतर जेव्हा पाणी उरतं आपल्या तांब्यामध्ये तेव्हा बाहेर गेल्याच्या नंतर नंदी महाराज आहेत. नंदी महाराजांचा जो पाय वरती तुम्हाला दिसेल तर त्या पायावरती हे राहिलेलं पाणी वाहायचं आणि जर बेलाचं झाड असेल तर राहिलेलं पाणी तिथे वाहू शकता. महत्वाचं म्हणजे जेव्हा हे जल आपण शिवपिंडावरती वाहतो तेव्हा हे जल वाहून इथे येतं. इथे आल्याच्या नंतर हे जल जे आहे ते लगेचच हातामध्ये घेऊन लगेच प्राशन करायचं नाही किंवा लगेच डोक्यावरती टाकायचं नाही. तर हे जल झेलण्यासाठी तुम्ही एखादं दुसरं भांडे आणू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही इथे जल अगोदर घ्यायचं आणि नंतर घरी गेल्याच्या नंतर त्याचं प्राशन करा किंवा घरामध्ये शिंपडा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण शिवालयामध्ये येतो, हा जो महत्त्वाचा भाग आपल्याला दिसतो, जिथून निर्माल्य वाहत असतं, जिथून हे जल वाहत असतं, इथे 33 कोटी देव जल घेण्यासाठी बसलेले असतात. 33 कोटी देवांचं स्थान इथे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कधी चुकूनही हा जो मार्ग आहे हा कधीच ओलांडायचा नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक देवतांच्या मंदिराच्या किती परिक्रमा लावायचं याचं शास्त्र आहे. त्याचप्रमाणे शिवलिंग जे आहे, शिवालय जे आहे, त्याची कशी फेरी मारायची याचंही शास्त्र आहे. शिवलिंगाला कधीही अर्धी फेरी मारायची असा शिवलिंगाचा, असा शिवालयाचा नियम असतो. काही झालं तरीही हा जो मार्ग आहे जिथून निर्माल्य वाहत आहे हा मार्ग कधीच ओलांडायचा नाही. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल आणि तुमच्या माहितीमध्ये काहीतरी थोडा भर पडला असेल. ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी.